शहराचा काही भागात पाणीपुरवठा विस्कळीत. फेब्रुवारीच्या शटडाऊनमुळे पाणी एक दिवस उशिरा. Ahilyanagar शहरातील पाणीपुरवठा पुन्हा एकदा विस्कळीत होणार आहे. महावितरणकडून तेहतीस केव्ही मुळा डॅम विद्युत वाहिनीवर शनिवारी सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. या काळात मुळानगर व विळद येथील पाणी उपसा पूर्णतः बंद राहणार असल्याने शहरातील पाणीपुरवठा टाक्या भरता येणार नाहीत. याचा थेट फटका बोल्हेगाव, नागापूर, सावेडी, केडगाव, नगर कल्याण रोडसह अनेक भागांना बसणार असून या भागात शनिवारी पाणी पुरवठा होणार नाही. तसेच रविवारी पाणी मिळणाऱ्या शहराच्या मध्यवर्ती भागांनाही पाणी मिळणार नसून हा पुरवठा सोमवार व मंगळवारी करण्यात येणार आहे. महानगरपालिकेने नागरिकांना या कालावधीत पाण्याचा काटकसरीने वापर करून प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.